नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे. महावितरणाच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीमध्ये एकशे पन्नास, पेणमध्ये तीनशे सत्त्याण्णव अशा एकूण सहाशे इतक्या ग्राहकांना सौर ऊर्जा वीज मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबांसाठी प्रति किलो वॅट तीस हजार रुपये अनुदान मिळते, तर तीन किलो वॅटपर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपयांचे अनुदान दिले जातात. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतंय? पंतप्रधान सूर्यघर योजनेला जो उदंड प्रतिसाद मिळत आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.